इचलकरंजी परिसरातील बी के गँगवर कारवाई, टोळी प्रमुखासह तेरा इसमांना कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. इचलकरंजी कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारी टोळ्यांवर आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. इचलकरंजी परिसरातील कुख्यात बी के गँग टोळीचा प्रमुख राजकुमार उर्फ बच्चन लक्ष्मण कांबळे याच्यासह एकूण तेरा जणांना एका वर्षाकरिता कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार सारे यांच्या आदेशानुसार या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीमुळे समाजामध्ये दहशत निर्माण होत असल्याचे निष्पन्न झाले. टोळी सदस्य वारंवार गंभीर गुन्ह्यांमध्ये अडकलेले असून नागरिकांच्या जीवित व मालमत्तेस धोका निर्माण झाला होता. याच पार्श्वभूमीवर इचलकरंजी पोलिसांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्न अंतर्गत हद्दपारीचा प्रस्ताव मांडला होता. चौकशी व सुनावणी दरम्यान टोळी प्रमुख व सदस्यांना आपली बाजू मांडण्याची संधी दिली गेली. मात्र तपासात त्यांच्या गुन्हेगारी कारवायांमुळे सार्वजनिक शांतता व सुव्यवस्थेस गंभीर धोका निर्माण झाल्याचे स्पष्ट झाल्यानंतर दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा हद्दपारीचा निर्णय घेण्यात आला. या कारवाईत हद्दपार करण्यात आलेल्या इस्मांमध्ये राजकुमार उर्फ बच्चन कांबळे, गणेशराम उर्फ संतोष कांबळे, पृथ्वीराज उर्फ भैया कांबळे, आदित्य निंबाळकर, स्वप्नील तारळेकर, समाधान नेटके, अर्जुन भोसले, यश निंबाळकर, ओंकार ढमनगे, सुमित कांबळे, प्रेम कांबळे, बालाजी उर्फ अविनाश आवळे आणि ऋत्विक गवळी यांचा समावेश आहे. हद्दपार करण्यात आलेल्या व्यक्ती कोल्हापूर जिल्ह्यात आढळून आल्यास त्वरित जवळच्या पोलीस ठाण्यास कळवावे अथवा नियंत्रण कक्ष शून्य तेवीस एक सव्वीस सहा तेवीस तेहतीस वर संपर्क साधावा. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाईल, असे आवाहन पोलीस अधीक्षक मा योगेश कुमार सारे यांनी केले आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.